shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहुयात अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शहरातील बुरुडगाव रस्त्यावरील स्काय ब्रिज सोसायटीच्या गेटजवळ उभा असणाऱ्या महिलेच्या गळ्यातील दुचाकीवर आलेल्या दोघांनी 5 तोळ्याचे 82,500 रुपये किमतीचे गंठण हिसकावले. ही घटना मंगळवारी रोजी सायंकाळी घडली. या प्रकरणी शुक्रवारी कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. जयश्री अमृतलाल कोठारी यांनी पोलिसात फिर्याद दिली आहे. अहिल्यानगर शहराच्या आधीपासून अस्तित्वात असलेले भिंगार हे यादव, बहामनी, निजामशाही, पेशवाई तसेच ब्रिटिश राजवटीचे साक्षीदार. मात्र भिंगारला महानगरपालिकेत घेण्याचा विषय आला आणि प्रशासनाच्या पोटात गोळा आला. भौगोलिक सलगता नसल्याचं त्यामागचं कारण. एकूणच भिंगारच्या समावेशाला अहिल्यानगर महानगरपालिका कानकूस करत आहे. ब्रिटिशांची अखेरची खूण असलेले कॅन्टोन्मेंट बोर्ड नामशेष करत तो भाग नजीकच्या महानगरपालिकेत समाविष्ट करण्याची प्रक्रिया केंद्र सरकारकडून सुरू असतानाच महानगरपालिकेने ही भूमिका घेतली आहे. जिल्हा प्रशासनाने मात्र भिंगारला स्वतंत्र नगरपंचायत व नगर परिषद करण्याची शिफारस केली आहे. व आता भिंगार महानगरपालिकेत येणार की स्वतंत्र नगरपंचायत होणार की आणखी काही, याकडे भिंगारकरांच्या नजरा लागल्या आहेत. फोन करून सतत त्रास देऊन एका 17 वर्षीय मुलीला आत्महत्या करण्यास प्रवृत्त केल्याप्रकरणी अंश रत्नपारखी व त्याची आई अशा 2 जणांविरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात शनिवारी गुन्हा दाखल झाला आहे. झेनियत स्वप्नील बागुल यांनी याबाबतीत फिर्याद दिली आहे. फिर्यादीची मुलगी दिशा स्वप्नील बागुल हिने गुरुवारी गळफास घेऊन आत्महत्या केली. तिला आरोपीने फोन करून वेळोवेळी त्रास दिलाय व त्याच्या त्रासाला कंटाळून दिशाने आत्महत्या केल्याचं फिर्यादीमध्ये म्हटलं आहे. महाराष्ट्र राज्य व जिल्हा कुस्तीगीर संघाच्या वतीने 29 जानेवारी ते 2 फेब्रुवारी दरम्यान महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा वाडिया पार्क येथे पार पडणार आहे. स्पर्धेच्या तयारीचा आढावा शुक्रवारी आमदार संग्राम जगताप यांनी जिल्हा क्रीडा अधिकारी आमसिद्ध सोनलकर, क्रीडा अधिकारी ज्ञानेश्वर खुरांगे यांच्या उपस्थित घेतला. आमदार जगताप म्हणाले की वाडिया पार्क मैदानामध्ये पहिल्यांदाच 67वी राज्य अजिंक्यपद व महाराष्ट्र केसरी स्पर्धा होणार आहे. Indian Open Republic Cup karate स्पर्धा येत्या 18 जानेवारी ते 19 जानेवारी 2025 रोजी अहिल्यानगर येथील वाडिया पार्क क्रीडा संकुल येथे कराटे स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. या राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धेत 15 राज्यातील खेळाडू एकूण 830 खेळाडू आपले कौशल्य दाखवण्यासाठी सहभागी होणार आहेत व स्पर्धेचे थेट प्रक्षेपण स्पोर्ट्स ओके OTT प्लॅटफॉर्मवर केले जाणार आहे, ज्यामुळे देशभरातील प्रेक्षकांना 2 दिवशी कराटेंचा थरार पाहायला मिळणार आहे व या स्पर्धेचे आयोजन यूथ कराटे फेडरेशन व स्पोर्ट ओके यांच्या विद्यमाने करण्यात आले आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.